वडापूर येथील प्रभुलिंग देवाच्या यात्रेस उद्या गुरुवारपासून प्रारंभ. तेरा देवांच्या पालख्यांचा भेटी सोहळा. वडापूर येथील प्रभुलिंग देवाच्या यात्रेस उद्या गुरुवारपासून प्रारंभ होत असून यामध्ये मानाचे नंदीध्वज, काठ्या व मोहोळ तालुक्यातील मिरी व वडापूर येथील प्रभुलिंग देवाच्या पालखी मिरवणुकीने उद्या गुरुवारपासून उत्साहात प्रारंभ होणार आहे. गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी दुपारी चार वाजता बुळोक्षी दिंदापूर, श्री योग्यान मुत्या होनमुर्गी, श्री मुत्याप्पा वडिया सुसलात, श्री पिंडवडिया बोराळे, श्री अमोघसिद्ध सिद्धापूर, श्री मळगाल सिद्ध मंद्रूप, श्री गेनसिद्ध कुंभारी, श्री मलकार सिद्ध सोरेगाव, श्री मुत्याप्पा वडिया मद्रे, श्री अमोघसिद्ध विंचूर, श्री भूताळ सिद्ध सिद्धापूर, श्री प्रभुलिंग मिरी व श्री प्रभुलिंग वडापूर या तेरा पालख्यांचा अमृतमय भेटी सोहळा होणार आहे. यात्रा कालावधीमध्ये प्रबोधन, मनोरंजनाचे कार्यक्रम देवस्थान व यात्रा कमिटी यांनी आयोजित केले आहे. भेटीचा सोहळा संपल्यानंतर रात्री नऊ वाजता कन्नड डोल डोलावरची गाणी होतील. शुक्रवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी ग्रामस्थांचे नैवेद्य, दुपारी चार वाजता मल्लांच्या भव्य कुस्ती, रात्री आठ वाजता नयनरम्य शोभेचे दारुकाम, तर शनिवारी एक मार्च रोजी सकाळी नऊ वाजता वडापूरच्या बालसंस्कार केंद्रातील बालवारकऱ्यांचे भजन, सकाळी दहा वाजता नाथ भारुडाचा हा कार्यक्रम, तर तीन वाजता सर्व पालख्यांचा कर तोडणे आणि सायंकाळी सात वाजता हबप भरत महाराज जोगी यांचे प्रबोधनात्मक कीर्तन, तर रविवारी दोन मार्च रोजी लावणीखणी हा मनोरंजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यात्रा महोत्सव यशस्वी करण्यासाठी श्री परमानंद देवस्थान ट्रस्ट व प्रभुलिंग यात्रा कमिटी व ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत.